खामगाव विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार सिद्धू साळवे यांची डोलारखेड गावाला भेट. आज दिनांक नोव्हेंबर 2024 रोजी खामगाव विधानसभा मतदारसंघातील डोलारखेड गावाला अपक्ष उमेदवार सिद्धू साळवे निशाणी पाना यांनी प्रचारादरम्यान निमित्त भेट दिली. त्यांनी शेतकऱ्यांच्या आणि महिलांच्या समस्या, विद्यार्थ्यांच्या, गावातील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. आणखी त्यांनी पांदन रस्त्यांच्या व विद्यार्थ्यांच्या समस्या मी निवडून आल्यानंतर गावकऱ्यांच्या समस्या सोडवण्यास मी कटिबद्ध राहील, असे अपक्ष उमेदवार सिद्धू साळवे यांनी डोलारखेड येथील गावकऱ्यांना वचन दिले. अपक्ष उमेदवार सिद्धू साळवे हे SHEGAON LIVEशी संवाद साधताना काय म्हणाले ते ऐका.
नमस्कार. आज मी डोलारखेड गावात आलो. इथल्या लोकांच्या इतक्या समस्या आहेत. या गावातल्या लोकांचे पांदन रस्त्यासाठी तहसीलदार साहेबाजवळ जाऊ जाऊ लोक थकले. तहसीलदार साहेब म्हणत की बा पहिले तुम्ही दानपत्र द्या. त्या लोकांना स्वतःच्या खर्चानं दानपत्र दिले, पण अजून काही तहसीलदार साहेबांना त्याला रस्ते दिले नाहीत. तर या लोकांचं म्हणणं आहे की बा आमच्याजवळ 5 वर्षे झाले की लोक येतात आणि म्हणतात तुमचा आम्ही तुमचाच आहो, तुमचा भाऊ आहो, तुमच्या जातीचा आहो, तुमच्या समाजाचा आहो. कोणी म्हणते की आमचे तुम्ही कट्टर कार्यकर्ते आहात, निष्ठावंत राहा, कोणी येईन त्याच्या संग त्याच्या बोलण्यावर जाऊ नका. पण लोकांच्या अत्यंत दयनीय अवस्था आहेत. ह्या लोकांना मला सांगितल्या आणि मी आमदार झाल्यावर 100% ह्या लोकांच्या ह्या अडचणी दूर करणार आहोत. शेतरस्ते, पांदन रस्ते, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आहेत, गावात नाल्या आहेत, सांडपाण्याच्या नाल्या नाहीत, गावात रस्ते नाहीत. आणि गावातल्या लेकरांचं शाळेचं एज्युकेशन फार कोणाला अकोल्याला जायला लागते, कोणाला पुण्याला जायला लागते. हे आमच्या तालुक्यातच उपलब्ध करून देणार आहोत. ह्या सगळ्या समस्या तरुण पोरांना, विद्यार्थ्यांना मला सांगितल्या की म्हणे भाऊ तुम्ही निवडून आल्यावर आमच्यासाठी काय करणार आहे. मी त्याला सांगितलं की बा मी तुमच्यापैकीच आहो, तुम्हाला एकदा मला संधी द्या. मी सुरुवात केली, म्या सुरुवात केली, मला पाहून तुम्ही अजून तुम्ही सुरुवात करा, तुमच्या गावातून उमेदवार अर्ज भरा असं सांगू राहिलो. लोकशाही आहे, कोणीही अर्ज भरू शकते आणि काही पैसे लागत नाही. एवढंच आहे की कोणी शेटच नाही पाहिजे आणि कोणी दादाच नाही पाहिजे. सर्वसामान्य राजकारणात उतरू शकते. एक ताकद दाखवून द्या सर्वसामान्याची, शेतकऱ्याची. एवढं मी विनंती केली सगळ्याले. तर सगळे लोक म्हणतात की बा आम्ही सांगितले प्रश्न, आम्ही सांगितलेल्या अडचणी हे तुम्ही फक्त विसरू नका. तर मी त्याले हे केलं, सांगितलं की बा मी तुम्ही जे मला मतदान देसाल या मतदानाची तुम्हीच आहे उमेदवार, फक्त मी एक छबी आहो आणि एक उमेदवार तुमच्यापैकीच आहो. त्यामुळे आता मी या लोकांना सांगितलं आहे आणि माझी निशाणी पाना हे बी समजून सांगितलेली आहे. नमस्कार.